नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हेमंत चौधरी स्वागत करतोय तुमचं माझ्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, विषय असा आहे की आज दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस पासून तुमच्या सेवेत आम्ही घेऊन येत आहोत शेतकरी मित्र हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आपण दर शनिवारी किकवी या ठिकाणी जो बैल बाजार भरतो त्या बाजाराची व्यवस्थित अपडेट देणार आहोत. मित्रांनो, या बाजारामध्ये होणारी उलाढाल, जसं की जनावरांचे जे काय व्यवहार होतील, खरेदी विक्री असेल किंवा येणाऱ्या जनावरांच्या प्रत्येक प्रजाती असतील, प्रत्येकाची व्यवस्थित तुम्हाला माहिती मिळणार आहे. मित्रांनो, या बाजाराचा रेट काय चालू आहे, या बाजाराची पूर्ण अपडेट तुम्हाला आम्ही देणार आहोत. मित्रांनो, तर आजच आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे मित्रांनो प्रत्येक शनिवारी येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे तुम्हाला अपडेट मिळून जाईल आणि घर बसल्या तुम्ही किकवीचा हा बैल बाजार पाहू शकता. धन्यवाद.